गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त दत्ताबुवा ओढांगीकर यांचा सन्मान. भजनामृत भाग 2 पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरुवर्य ह भप दत्तात्रेय बुवा ओढांगीकर यांच्या शिष्यांनी वाशी येथील जगदंबा मातेच्या मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाचे आयोजन केले होते. या निमित्ताने गुरुवर्य दत्तात्रेय बुवा यांचा सत्कार व त्यांच्या गुरुवाणीतील सुश्राव्य भजनामृत भाग 2 पुस्तकाचे प्रकाशन करण्याचे आयोजिले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रायगड भूषण पुरस्कार प्राप्त हभप दत्तात्रेय बुवा ओढांगीकर यांच्या गुरुवाणीतील सुश्राव्य भजनाने उपस्थितांची मने जिंकली. जे जे आपणासी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, या समर्थ वचनाप्रमाणे त्यांनी सगळ्यांना ही कला वाटली. आपली कीर्ती पाठीमागे आपल्या शिष्याने चालवावी आणि आपलं नाव उज्ज्वल करावं याच्यासाठी त्यांनी अनेक शिष्यांना मनापासून शिकवलं. अशा दत्तात्रेय बुवा पाटील यांना रायगड भूषण पुरस्कार, कोकण रत्न पुरस्कार तसेच इतर पुरस्कारही त्यांना मिळाले आहेत. अशा गुरूंचा सपत्नीक त्यांच्या शिष्यांनी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करून सन्मान केला. याप्रसंगी त्यांनी लिहिलेल्या भजनामृत भाग 2 पुस्तकाचे प्रकाशन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ॲडव्होकेट प्रसाद पाटील, ज्येष्ठ कीर्तनकार एकनाथ महाराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद भोईर, वाशी सरपंच संदेश ठाकूर, कांदळे सरपंच मुरलीधर भोईर, भाजप पेण तालुका अध्यक्ष श्रीकांत पाटील, मळेघर माजी सरपंच शरद पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद पाटील, ॲडव्होकेट पुष्कर मोकल, सरा म्हात्रे आदी मान्यवरांसह दत्ताबुवा यांचे शिष्य, मित्र परिवार, भजन प्रेमी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश थवी यांनी केले.